आणि यानंतर आपण breaking news पाहणार आहोत. गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवर आता हालचालींना वेग आल्याचं कळतंय. अनेक अधिकारी हिंडन एअरबेसवर दाखल झाले आहेत. शेख हसीना सध्या भारतातील हिंडन एअरबेसवरती आहे, तर दोन व्ही I P अधिकाऱ्यांच्या गाड्या सध्या हिंडन एअरबेसवर दाखल झाल्याचं कळतंय. गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवर हालचालींना वेग आला आहे. थेट जाऊया दिल्लीमध्ये, आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण पाहतोय शेख हसीना या गाझियाबादच्या हिंडन एअरबेसवरती आहेत आणि त्याच ठिकाणी सध्या मोठ्या हालचाली होत आहेत. संपूर्ण माहिती द्याल.
बिलकुल, आपण आता गाझियाबादच्या हिंडन एअरपोर्ट या ठिकाणीच आहोत आणि इथंच शेख हसीना असल्याची माहिती मिळते आणि महत्त्वाच्या बैठका सुद्धा इथंच झालेल्या आहेत. आणि आपण इथं पाहतो की हे हिंडन एअरपोर्ट आहे आणि एअरफोर्सचं हे एअरपोर्ट आहे आणि सुरक्षा व्यवस्था जी आहे ती करण्यात इथं आलेली आहे, परंतु वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. आपण इथं पाहतोय की बॅरिकेड्स इथं लावण्यात आलेले आहेत आणि कोणालाही आतमध्ये जाताना ओळखपत्र, आपण तिथे पाहतो की गाडी जी कार आहे ती थांबलेली आहे आणि तिथे संपूर्ण पोलीस जे आहेत ते तपासणी करत आहेत, ओळखपत्र तपासत आहेत आणि ओळखपत्र तपासल्याशिवाय कोणालाही आतमध्ये सोडलं जात नाही. केवळ इथले कर्मचारी आणि व्ही व्ही I P यांनाच इथं प्रवेश दिला जातोय. आपण इथं पाहतोय आणि हे हिंडन एअरपोर्ट आहे की जे साधारणतः एक तासाच्या अंतरावर आहे दिल्लीपासून आणि गाझियाबाद म्हणजेच की उत्तर प्रदेशच्या या भागामध्ये हे एअरपोर्ट येतं आणि इथून V V I P movement असते. आपण इथं पाहतो की इकडे सुद्धा हे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत, कारण हा रस्ता सर्कलसाठी खुला होता, मात्र इथे पण बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह परिसर आहे, परंतु वर्दळीसाठी म्हणजेच की दिल्लीकडे जी वाहनं जातात ती इथूनच जातात, त्यामुळे त्या वाहनाला थांबवता येत नाही. मात्र आपण तिथं पाहतो की सिक्युरिटी जी आहे प्रत्येक ठिकाणी सिक्युरिटी लावण्यात आलेली आहे. प्रसारमाध्यमांना सुद्धा एका कॉर्नरला ठेवण्यात आलेला आहे आणि आतमध्ये जे जात आहेत म्हणजे की ती स्कूल बस असेल किंवा इतर जे कर्मचारी आहेत त्यांची पण ओळख पटवूनच आतमध्ये सोडलं जात आहेत, वेळ संपूर्ण तपासले जात आहे. आणि आतमध्ये सुद्धा एक सेफ हाऊस आहे, कारण ज्या बैठका होतात किंवा जे महत्त्वाचे व्यक्ती येतात त्यांच्यासाठी सुद्धा आतमध्ये एक सेफ हाऊस आहे आणि तिथे व्ही व्ही I पींच्या बैठका होतात. काल रात्री शेख हसीना इथंच या हिंडन एअरपोर्टवर आल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानंतर मात्र जो सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे, खास करून त्यावर आणखीन संशय जो आहे तो बळावण्यात आलेला आहे. आज जी बैठक झालेली आहे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी बैठक घेतली होती, त्यामध्ये स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलं होतं. त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की शेख हसीना यांच्या संदर्भामध्ये निर्णय अद्यापही घेतलेला नाही आणि त्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा हे सर्वस्व शेख हसीना यांच्यावर सोपवलेलं आहे. त्यामुळे त्यांचा अगोदर रणनीती जी आहे ती शेख हसीना यांची ठरेल आणि त्यानंतर भारत आपली भूमिका जाहीर करणार आहे. त्यामुळे एक शेख हसीना यांच्यामुळेच बांगलादेशसोबत भारताचे संबंध जे होते अतिशय सौहार्दाचे आणि सलोख्याचे राहिलेले आहेत. त्यामुळे मित्र म्हणून भारत आणि शेख हसीना यांच्याकडे पाहतोय आणि म्हणूनच एका मित्राच्या मदतीला जाणं हे कर्तव्य आहे. म्हणूनच भारताने शेख हसीना यांना मदत करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या हा जो एअरपोर्टचा जो बेस आहे हिंडन एअरपोर्टचा, इथे सुरक्षा आपण बघा किती लेअरमध्ये वाढवण्यात आलेली आहे. अगोदर बॅरिकेड्स आहेत, नंतर आतमध्ये जे आहेत ते पिवळ्या आणि लाल रंगाचे पुन्हा बॅरिकेड्स आहेत आणि तिथे मेसेजसुद्धा देण्यात आलेला आहे की आतमध्ये जाताना प्रत्येकाला तपासणी केली केल्याशिवाय जात येत नाही. दोन ते तीन लेअरवर इथे सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. बाहेरसुद्धा पोलीस बंदोबस्त आणि सी I S एफचे सिक्युरिटी फोर्सेस जे आहेत ते इथं लावण्यात आलेले आहेत. आणि एक अतिशय सं संवेदनशील कालपासून हा काल रात्रीपासून हा परिसर झालेला आहे, म्हणूनच ही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. इथून पुढे.
निश्चितच रामराजे, तुम्ही गाझियाबादच्या हिंडन एअरबेस बाहेर आहात आणि त्या ठिकाणी अनेक घडामोडींना वेग आला आहे. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.